तर हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर बघा, आज चाललेलं आहे सकाळ सकाळ टिफिन तरी. आज आहे संडे, तर मला टिफिन. तर बघा, आज वेगळ्या पद्धतीची भेंडी बनवत आहे. जे भरून भेंडी बनवतो ना, तशीच मी एक म्हणजे असे भेंडीचे छोटे छोटे काप केलेले होते. बघा, ही रेसिपी आहे माझ्या मम्मीची. माझी मम्मी अशी बनवते. आणि बघा, चपाती बारीक गॅस केला आहे, त्यामुळे काही फुगले नाही एवढे. हातानेच तेल लावते मी चपातीला. आणि हे बघा, पहिली भेंडी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर त्याला तेल टाकून जिरे मोहरीचा तडका दिला, लसूण टाकला. त्यानंतर ना ती हळद मीठ टाकून भेंडी चांगली परतून घेतली. कारण लाल मसाला टाकला नाही, कारण लाल मसाला तेलामध्ये करपून जातो म्हणून. बघा, आता आपण टाकूया भेंडी शिजली लाल मसाला. आपल्याला चवीनुसार टाकायचा. खूप छान होती, झटपट होती ही भाजी. भरलेल्या भेंडीपेक्षा छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. जर कोणाला शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर अशी पण मस्त आहे, आणि आवडत असेल तर टाकायचा थोडं. मी एकदमच शेंगदाण्याचा कूट करून ठेवते बघा, कारण इमर्जन्सीला उपयोगी पडतो. कशी झाली मस्तपैकी, कशी दिसते बघा. म्हणजे अशी झटपट होणारी भेंडीची भाजी. बारीक गॅसवर आपला चपाती भाजायचं काम चाललं आहे, कारण ह्यात मला मसाले टाकायचे होते त्यामुळं. आणि इकडं आता 2 चपात्या झालेल्या आहेत. हे पीठ आहे, आता चपात्या करते. तर चला, कशी वाटली माझी टिफिनची भाजी आज, भेंडीची भाजी? चला बाय.